जुनी मिल कामगार वारसदार कल्याणकारी संस्थेला ST stand समोरील खुली जागा कुमार करजगी यांनी गृहनिर्माण प्रकल्पासाठी हस्तांतरित केली आहे.
ST stand समोरील चाळीच्या पाठीमागे असणारी ओपन जागा जुनी मिलची असून त्या ठिकाणी कामगारांच्या हक्काचं घरकुल व्हावं यासाठी जुनी मिल कामगार वारसदार कल्याणकारी संस्था काम करत असून त्यांनी उमा सहकारी गृहनिर्माण संस्थेचे मुख्य प्रवर्तक कुमार करजगी यांच्याकडे ही जागा आमच्या संस्थेला हस्तांतरित करण्याची मागणी केली होती. त्या मागणीला अनुसरून कुमार करजगी यांनी कल्याणकारी संस्थेला ती जागा हस्तांतरित करण्याचा मानस व्यक्त करत लेखी पत्रही दिलं. याविषयी बैठक होऊन व्यासपीठावर उमा सहकारी गृहनिर्माण संस्थेचे मुख्य प्रवर्तक कुमार करजगी, जुनी मिल कामगार वारसदार कल्याणकारी संस्थेच्या अध्यक्षा विद्या माने, उपाध्यक्ष मनोज लोंढे, सचिव मधुकर कुलकर्णी, सहसचिव सिद्धाराम ढोबळे, खजिनदार रजनीकांत इंगळे, सदस्य तुकाराम मस्के, पल्लवी सुरवसे, अमोल रणशृंगारे, चंद्रकांत लिंगफोड, प्रकाश डोंगरे आदी उपस्थित होते. कल्याणकारी संस्था आणि जुनी मिल कामगारांच्या वारसांच्या वतीनं कुमार करजगी यांचा भव्य सत्कार करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौक ST stand समोरील चाळी पाठीमागची मोठी जागा रिकामी असून ती जागा जुनी मिलची आहे. त्यावर उमा सहकारी गृहनिर्माण संस्था सर्व कारभार पाहत असून कामगारांना त्यांच्या हक्काचं घर मिळावं यासाठी प्रमुख प्रवक्ते कुमार करजगी यांनी कामगारांना त्यांच्या हक्काचं घर मिळावं यासाठी अनेक वर्षांपासून लढा लढला. ST stand समोरील जागेत जुनी मिल कामगार संघटनेसाठी लढा दिलेल्या कामगारांच्या वारसदारांना हक्काचं घर मिळावं यासाठी तिथं गृहनिर्माण प्रकल्प राबवण्यात येत आहे. त्यासाठी सर्व कामगारांनी एकत्र येत जुनी मिल कामगार वारसदार कल्याणकारी संस्था स्थापन केली. गेल्या अनेक महिन्यांपासून जुनी मिल कामगार संघटनेत कामगारांच्या हक्कासाठी लढा दिलेल्या कामगारांचा शोध घेणं, त्यांच्या वारसांचा शोध घेऊन त्यांची नोंदणी करणं आणि संघटन करण्याचं काम कल्याणकारी संस्था करत आहे.
दादाने सांगितल्याप्रमाणे मग आम्ही सगळा त्याच्यातला निकष काढून एक 9 लोकांची कमिटी तयार केली, रजिस्ट्रेशन केलं. त्या जुनी मिल कामगार वारसदारांची कमिटी तयार झाली, वारसदार सगळं झालं. आता संघर्ष आम्ही करून ती जागा मिळवण्यापेक्षा दादा जागा द्यायला लागलेत, पण त्याला जी अडचण येणार आहे, ज्या पद्धतीनं आम्ही 9 लोक ती अडचण दूर करायला लागलो, त्या पद्धतीनं तुम्ही आमच्या सोबत आलं पाहिजे. त्या पद्धतीनं आपल्याला ती कार्य पूर्ण करायचं आहे.
म्हणजे आपल्या मुलांसाठी म्हणा किंवा आपल्या रक्तातल्या नात्यांसाठी आपण एवढं करत नाही. ते दादांनी एवढं म्हणजे सगळ्यांसाठी करायला लागले, त्याचं खरंच म्हणजे दादांचे मी खूप आभारी आहे आणि ह्या कामाला नक्कीच यश येणार आणि आम्ही पूर्ण मनापासून दादांना सपोर्ट करून तसेच तुम्हालाही म्हणजे घर मिळवून देण्यासाठी कुठल्याही अडचणीमध्ये, कुठल्या संकटामध्ये, कुठलं म्हणजे किती काही संकट आले, अडचणी आल्या, म्हणजे बरेच म्हणजे असं चांगल्या कामाला आडवे येणारे शत्रू भरपूर असतात, तर त्या शत्रूंना कसं आपण बाजूला काढायचा ते आपण सगळ्यांनी मिळून करायचं.
तोंडी सांगणं वेगळं, तोंडी बोलणं वेगळं. मी त्या टीपी 4, टीपी 3 फायनल लॉट नंबर 10 ST स्टँडच्या समोर माझी जागा आहे. माझ्या पार्टनर मला म्हणाले नाही असं मिळेल तुमची जागा माझ्या मालकीची, माझ्या जे राहण्या जागा ती मी देणार आहे, तुमची जागा नको मला. आज 50 जागा म्हणजे जवळजवळ 1.5 लाख पुढे बांधकाम करता येतं, तो 2.5-3 लोकांना बांधकाम करता येईल आपल्याला. ती सर्व जागा मी आज आतापर्यंत तोंडी मी आमच्या वाराला सांगितलं, कामगारांना सांगितलं, आता वाराला सांगत होतो, पण आज तुमच्या साक्षीनं हे जे तुम्ही कामगार वारसदार संघटना, त्या संघटनेला माझ्या ज्या नाव जागा आहे त्या संघटनेच्या मी डायरेक्ट पत्र देतो आता.